नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काळ्या वालची भाजी तेही कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये करणार आहोत. अगदी झटपट ही भाजी होते आणि तितकीच टेस्टीही होते. तर काळे वाल मी घेतलेले आहेत, त्यानंतर दोन कांदे, एक मोठा टोमॅटो, एक अद्रकचा तुकडा आणि दोन पिकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे पाणी न टाकता छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खलबत्त्यात केलं तरी चालेल. आता मस्तपैकी हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता चला फोडणीची तयारी करूया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचाभर एक एक छोटी पळी इतकं तेल घातलेलं आहे. त्याच्यावरती अजिबात तेल घालायचं नाही आणि छान तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी फुलल्यानंतर आपण त्यामध्ये पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक बटनावर क्लिक करा, कारण अशी सुंदर आणि कमी तेलामधली भाजी मी दाखवणार आहे. आता त्यानंतर आपण जिरं घातलेलं आहे. जिरं देखील छान असं तडतडलेलं आहे आणि मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता छान असा फुलल्यानंतर छान मस्त फोडणी बसल्यानंतर आता आपण त्यामध्ये वाटलेलं वाटण घालणार आहोत. जर तुम्हाला भाजी चमचमीत करायची असेल तर तुम्ही यामध्ये तेल ॲड करू शकता, परंतु मी ही कमी तेलामधली भाजी दाखवते. ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे किंवा लठ्ठपणा खूप वाढला आहे, डाएट करताय, त्याच्यासाठी उत्तम भाजी आहे. तर मस्तपैकी अशी कमी मधुमेहवाल्यांना देखील कमी तेलकट खायला सांगतात, तर त्यांच्यासाठी देखील ही उत्तम भाजी आहे. तर अशा प्रकारे कमी तेलातली भाजी नक्की करायची आहे. आता हळद घातल्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला आणि तुम्हाला जर धणे पावडर, जिरा पावडर घालायचं असेल तर घालू शकता, परंतु हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे आम्ही बाकीचे मसाले घालत नाही, शक्यतो काही गरजच पडत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मस्तपैकी आता हा मसाला भाजून घ्यायचा आहे. अगोदर कच्चा छान भाजून घ्यायचा, त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आपण छान हा मसाला शिजवून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, मसाला छान एकजीव शिजला जातो आणि आपण जे मसाले ॲड केलेले असतात ते छान असे एकत्र मिक्स होतात. आता जेवढं पाणी आपण घातलेलं आहे तेवढं आटवायचं आहे, छान ड्राय मसाला करून घ्यायचा आहे. खूप सुंदर होते भाजी ही, तेलकट नाही आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांच्यासाठी पण उत्तम अशी भाजी आहे. तर अशा कमी तेलातल्या भाज्या खाल्ल्याने आरोग्य छान राहतं.
त्यामुळे अशा कमी तेलातल्या भाज्या आदनामधनं खात जावा आणि खाल्ल्याच पाहिजे. आठवड्यातून एक दिवस तरी डाएट फॉलो केलंच पाहिजे, कारण त्यामुळे आपलं शरीर छान असं निरोगी राहतं. आता मस्तपैकी मसाला आपण भाजून घेतलेला आहे. छान खमंग असा वास सुटलेला आहे, खूप छान मसाल्याचा वास सुटला आहे. आणि तुम्हाला जर अशा कमी तेलातल्या रेसिपी हव्या असतील डाएटसाठी स्पेशली तर तुम्ही मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी आठवड्यातून एकदा तुमच्यासाठी डाएटच्या रेसिपी पाठवत जाईल. ज्यांना वेट लॉस करायचं आहे त्यांच्यासाठी देखील माझ्याकडे रेसिपी भरपूर आहेत, तर मी त्या देखील अपलोड करेल. पण जर तुम्हाला हव्या असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता छान मसाला भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये काळेवाल घातलेले आहेत. आता काळेवाल घातल्यानंतर छान असं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर थोडं जास्त पाणी ॲड करा आणि घट्टसर हवं असेल तर एक ग्लास किंवा दीड ग्लास असं पाणी ॲड करा, म्हणजे ग्रेव्हीची भाजी छान होते. आता झाकण लावलेलं आहे आणि छान अशा आता ह्याला पाच ते सहा शिट्ट्या करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या घा काढा. काहींचा कुकर जाड असतो, काहींचा पातळ असतो, तर त्यानुसार तुम्ही शिट्ट्या काढा. तुम्ही पाहू शकाल एवढी जबरदस्त भाजी झालेली आहे. कलर देखील एवढा सुंदर आलेला आहे. आणि आता आपण चला वाल शिजलेत का बघूयात, कारण आपण इथे मी जवळपास सहा शिट्ट्या काढलेल्या आहेत. सहा शिट्ट्यांमध्ये वाल नक्कीच शिजले असतील, तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी पुरणासारखे असे वाल शिजलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.